समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सातारा जिल्ह्यातील येडे मच्छिंद्र हे क्रांतिसिंह नाना पाटील यांचे पावन जन्मस्थळ. स्वातंत्र्य लढ्यातील तेजस्वी आणि वैचारिक बाण्याचे नेतृत्व करणाऱ्या प्रतिसरकार चळवळीचे संस्थापक क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्यास व स्मृतीस एकशे पंचवीस किलोमीटर सायकल राईडद्वारे अभिवादन करण्यात आले. या प्रेरणादायी सायकल राईडचे नेतृत्व केले हिम्मतराव मलमेसर यांनी, जे लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस येथील सायकल आणि पर्यावरणप्रेमी उपक्रमशील आदर्श शिक्षक असून शिवाई प्रबोधन वाचनालय पलूसचे संस्थापक अध्यक्ष व अंधश्रद्धा निर्मूलन समिती पलूसचे तालुकाध्यक्ष, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेड महाराष्ट्र राज्याचे राज्य सरचिटणीस व पलूस सायकलिस्ट क्लबचे सदस्य आहेत. सदर सायकल राईड पलूस, कुंडल, ताकारी, येडे मच्छिंद्र, बलवडी फाटा, रामापूर, वांगी, कडेपूर, हनुमंतवडिये, विटा, आळसंद, पलूस, कुंडल, पलूस असा एकूण एकशे पंचवीस किलोमीटर सायकल राईड करून नानांच्या जन्मस्थळी असलेल्या प्रतिमेस तसेच स्मारकाला विनम्र अभिवादन करण्यात आले. त्यांच्या व्यायाम तालीम व इतर ऐतिहासिक स्थळांना भेट देण्यात आली. येडे मच्छिंद्र येथील नागरिकांसोबत नानांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. नानांचे नातू, चळवळीतील ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट सुभाष बापू पाटील यांच्यासह वारसदार कुटुंबियांची भेट घेण्यात आली. त्यांनी मलमे यांच्या या स्तुत्यप्रिय उपक्रमास शुभेच्छा दिल्या. सायकल राईडमध्ये सुरुवातीस काही सायकलिस्ट सहभागी झाले, त्यानंतर उर्वरित प्रवास मलमे यांनी एकट्याने पूर्ण केला. या उपक्रमामध्ये सहभागी सायकलिस्ट मारुती शिरतोडे, प्रवीण जाधव, कृष्णा केसकर, कैलास मडके, पृथ्वीराज पाटील, अभिमन्यू पाटील, सचिन पाटील, सोमनाथ उडपी, हर्षवर्धन पाटील, सचिन तारळेकर, रायभान सूर्यवंशी, अजित कोष्टी आदींचा या अभिवादन मार्गात संपर्क झाला. यावेळी सर्वांनी सहभागी सायकलिस्टचे कौतुक केले. यावेळी बोलताना सुभाषबापू पाटील यांनी एकशे पंचवीस किमी सायकल राईड करून नानांना जयंतीनिमित्त केलेले हे अभिवादन खरेच अभिनव व कौतुकास्पद असल्याचे सांगून नानांचे विचार व वारसा आजही जपला जात आहे याचे समाधान वाटतंय असा उल्लेख केला. मलमे सरांचे पर्यावरण संरक्षण व संवर्धनासाठीही हे एक प्रेरणास्पद पाऊल आहे असेही ते आवर्जून म्हणाले. या उपक्रमाच्या माध्यमातून राष्ट्रभक्ती, पर्यावरण संरक्षण व संवर्धन, समाज प्रबोधन आणि इतिहासाची आठवण जागवण्याचे कार्य प्रभावीपणे घडले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांसह सर्व नागरिकांसाठी एक प्रेरणादायी संदेश दिला गेला.
या जयंतीनिमित्त सर्वप्रथम आज पाच वाजता पलूस, कुंडल, ताकारी आणि क्रांतिसिंह नाना पाटील यांचं जन्मस्थळ येडे मच्छिंद्र या ठिकाणी जाऊन त्यांच्या स्मारकास, त्यांच्या पुतळ्यास त्या ठिकाणी क्रांतिकारी अभिवादन केले. ज्या वेळेला आमचे आदरणीय मार्गदर्शक मारुती शिवतोडे सर, कैलास मडके सर, प्रवीण भाऊ जाधव, त्याचबरोबर कृष्णा केसकर आणि पृथ्वीराज पाटील सर अशा सर्व मंडळींच्या सह अभिमन्यू पाटील यांच्या समवेत आणि त्याचबरोबर येडे मच्छिंद्रमधील नागरिकांच्या समवेत आम्ही अभिवादन केले. आणि त्यानंतर परत पलूस आणि पलूसमध्ये येऊन सध्या मी पलूस, त्यानंतर बलवडी आणि बलवडी मार्गे आता कडेपूर आणि कडेपुरातून आता विटा मार्गे क्रांतिसिंह नाना पाटील यांचे विचाराचा वसा आणि वारसा ज्याने आता सांभाळला आहे ते नानांचे नातू आदरणीय ॲडव्होकेट, चळवळीतील ज्येष्ठ नेते आणि त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आदरणीय सुभाष बापू पाटील यांच्या घरी जाऊन वडव्यामध्ये हनुमंतवडीमध्ये भेट घेऊन क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या क्रांती वीरांगना या नावाने ओळखल्या जाणाऱ्या नानांच्या मुलीच्या घरी, अर्थातच क्रांती वीरांगना हौसाबाई अक्का यांच्या घरी जाऊन तिथे त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन पुढे विटा मार्गे पलूस अशी आज एकशे पंचवीसाव्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंतीनिमित्त एकशे पंचवीस किलोमीटर सायकल राईड करून क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या कार्यास, त्यांच्या स्मृतीस मी हिम्मतराव मलमे सर, पलूस लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस, त्याचबरोबर शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, त्याचबरोबर पलूस सायकलिस्ट क्लब, आद्य क्रांतीवीर राजीव नाईक ब्रिगेड या सर्व सामाजिक संघटनांच्या वतीनं क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या कार्यास, स्मृतीस क्रांतिकारी विनम्र अभिवादन या निमित्ताने करीत आहे.
क्रांतिसिंहांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या निमित्तानं तुम्ही आज एकशे पंचवीस किलोमीटरची सायकल स्वारी आणि हे करत आहात. खरं तर अतिशय अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. या निमित्तानं तुम्ही पर्यावरणाचं रक्षण क करण्याच्या दृष्टीनं क्रांतिसिंहांना अभिवादन करतात. तुमच्या या उपक्रम प्रयोगासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचे हेल्थ, प्रकृती अशी चांगली राहत राहो आणि तुम्ही पर्यावरणाच्या रक्षणासाठी या प्रकारचे कार्य करत राहा, या माझ्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.